श्री स्वामी समर्थ. पहा, मी आज सकाळचं स्वयंपाकाची रुटीन चालू असते माझी. सकाळी उठल्याच्या नंतर नुसती धावपळ. सकाळी उठायचं, स्वयंपाकाला बाहेरचं झाडून घ्यायचं, दार स्वच्छ करायचं, पाणी मारायचं. नंतर मग डबा साडेसातपर्यंत डबा रेडी पाहिजे मला. तर भैया घरी येऊन कंप्लीट साडेसातला जातो आहे. मग साडेसात वाजता डबा त्याला तयार करावाच लागतो आहे. नाही केला तर मग उशीर होतो त्याला. मग मग लवकर सातला तर स्वयंपाकाला लागावं लागते मला, सात साडेसहाला. भैया प पोळ्या केल्या मग भैयासाठी. म्हणजे पोळ्या करून घरातलं सगळं राडा आवरणं, हे करणं, त्याच्यामध्ये कसे बी नऊ नऊ दहा वाजता आवरायला सगळं. नाही रात्री नाही मग हे आवरलं ना, मग हे असे भांडे ते पडतात. मग मग त्या दिवशी सगळे पाहुणे हे आल्यामुळे हे बघा भांडे एवढे मोठे पडले होते. बघा किती भांडे पडले होते. ताक केलेलं मिक्सर, हे दोन दिवसाला ताक करण्यामुळं मिक्सर पडते, भांडे वासनं सगळे खूपच पडतात. आणि त्याच्यामध्ये आमच्या माझ्या म आईचं ऑपरेशन झालं होतं, त्यावेळेस आम्ही ऑपरेशन करून घरी आलो होतो. त्या तिथून आणलेल्या पिशव्या होत्या, ह्या पिशव्या ठेवल्या होत्या. आणि पुन्हा ते सगळं आवरून धुणं भांडे करून घेतलं. मग किचन वाटा साफ केला हो काही स्वच्छ. किचन वाटा स्वच्छ साफ केला तरच चांगलं वाटते. आईला पाणी ठेवलं होतं तिला आंघोळीसाठी, हातपाय धुण्यासाठी. आंघोळ घातली नव्हती ना. मग नंतर सगळं आवरून देवपूजा करायची राहिली होती. मग थोड्या वेळानं देवपूजा क करून घेणार घेणार होते. मग हे सगळं स्वच्छ क फरशी पुसून घेतली, सगळं साफसफाई करून घेतली. घरामध्ये धूळ येते खूप, दरवाजा पण बंद ठेवला तर धूळ आल्याशिवाय राहतच नाही. मग सगळी स्वच्छता करून घेणं हे केलं. म्हणजे आई आली होती, मग आईला इथं या रूममध्ये ठेवलं होतं का. सगळं घरामध्ये सगळं पाहुणे येणे जाणे, त्याच्यामध्ये मग माझा जीव असा दिवसभर माझा असं कंटिन्यू दिवस असाच जात होता पाहुण्यामध्ये. तेच माझ्या भावाचे लेकरं हे त्याचं काय झोका बांधला होता त्याला, आणि आवरून पाच मिनिटं ते असा राडा टाकून जातो. बघा हे बघा, मोठा मुलगा खूप असा हट्टी आहे, काय पण काढलं तिथेच टाकून देतो असा. घर स्वच्छ कर, मग मला असं ते घाण आवडतच नाही. घर स्वच्छ केलं तर बरं वाटतं, नाही तर मग ते जागोजागला रमणं. आणि मग भैया म्हणला, आई मला आपे कर. मग आप्याचं साठी हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, तांदूळ भिजू घातले आणि त्याचे मला थोडे डोसे कर म्हणला मला. आप हे डोसेच कर म्हणला. मग उत्तप्पे पण क कर म्हणला. डोसे जरा पातळ असतात ना, मग उत्तप्पे केले. मग इतके छान झाले ते ना उत्तप्पे, असे मऊ मऊ लुसलुसीत. माझ्या आईला तर खूपच आवडले तिथे. आईनं माझ्या असं तिला असं ऑपरेशन केल्यामुळं असं काही असं क कच्चं खायला जमाना झालं. मग असं मऊ मऊ असं काहीतरी गरम गरम खाल्लं तर तिला बरं वाटतं, नाहीतर मग असं पोटातच टोचते तिच्या त्या पिशवीचं, गर्भाची पिशवी काढण्याचं ऑपरेशन केलं. श्री स्वामी समर्थ. लाईक करा.